एक ऑफिस कोण आहे शंभर तीनशे महिला तर त्यांना पाणी भरून नगरपालिकेत ग्रामीण चालल तर तसे नदी अशा पद्धतीने हा महत्वाचा कार्यक्रमाचा भाग लाडका भाऊ आणि डिटेल यायला आलेला नाही त्याच्यामुळे आपण पूर्ण घेता दाखी बहीण आणि लोकही एकदम लोकांना पटनाने येणार आणि एकदम आले बरोबर तरी म्हणत असते ठीका चाल ठीका चालू केली पुली चालू केली तर आपल्या त्यांना बाबा तुम्हाला जर वाटलं तर येत असलं तर या होत असं नाही तुम्हाला वेळ मिळाली आले तर आता उमर काय दोहरामध्ये तर ताकी कव्हर करतील ठिकाण झालं तर त्याला उमर शक्य झालं तर ताजी येतील तात्या तो दाखवून दाखवली सरत फिरतील मला कुठं शक्य येतील तर मी पण येईल अशा पद्धतीने